नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नाशिक महानगरपालिका येथे निघालेल्या नवीन त्र्याहत्तर जागांबद्दलची संपूर्ण माहिती. तर नाशिक महानगरपालिका येथे आपल्या कार्यक्षेत्रात विविध प्रकारच्या उपद्रवांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कंत्राटी पद्धतीने उपद्रव शोध पथक नियुक्त करण्यात येत आहेत. तर त्यात कोणती कोणती पदे आहेत, पदांची संख्या, मानधन आणि पात्रता काय असणार आहे ते आपण बघू. तर त्यामध्ये पहिलं पद आहे पथक प्रमुख, यासाठी पदांची संख्या असणार आहे एक, मानधन असणार आहे पंचेचाळीस हजार प्रति महिना म्हणजे पंचेचाळीस हजार पर मंथ. यासाठी पात्रता असणार आहे लष्करात मानधन लेफ्टनंट, मानद कॅप्टन किंवा सुभेदार मेजर किंवा नौदल आणि हवाई दलात समकक्ष पदावरून निवृत्त. सेकंड पोस्ट असणार आहे विभागीय पथक प्रमुख, यासाठी टोटल बारा पदसंख्या असणार आहे, मानधन असणार आहे चाळीस हजार पर मंथ. यासाठी पात्रता असणार आहे सैन्यात सुभेदार किंवा नायब सुभेदार पदावरून निवृत्त किंवा नौदल आणि हवाई दलात समकक्ष पदावरून निवृत्त. लास्ट पोस्ट असणार आहे सुरक्षा सहाय्यक, यासाठी पदसंख्या असणार आहे साठ, मानधन असणार आहे पस्तीस हजार पर मंथ. पात्रता आहे सैन्यात शिपाई, नायक, हवालदार या पदावरून निवृत्त किंवा नौदल आणि हवाई दलात समकक्ष पदावरून निवृत्त जे असणार आहे ते यासाठी अप्लाय करू शकतात. तर काही सूचना आहेत त्या बघून घेऊ. तर उपरोक्त नमूद मानधनाव्यतिरिक्त महानगरपालिकेकडून कोणतेही भत्ते किंवा टी ए डी आपल्याला दिला जाणार नाहीये. वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या इच्छुक माजी सैनिक उमेदवारांसाठी पात्रता निकष आहेत ते काय आहेत ते आपण बघून घेऊ. तर त्यामध्ये फर्स्ट आहे उमेदवारांचे कमाल वय हे एक आठ दोन हजार पंचवीस रोजी पथक प्रमुखासाठी अठ्ठावन्न वर्ष इतके असावे आणि विभागीय पथक प्रमुख आणि सुरक्षा सहाय्यकासाठी पन्नास वर्ष. तर पहिली पोस्ट असणार त्यासाठी अठ्ठावन्न वर्ष आणि बाकीचे सुरक्षा सहाय्यक आणि विभागीय पथक असणार त्यांच्यासाठी पन्नास वर्ष. तर वयाच्या पुरावा कामी पुढील कागदपत्रे आवश्यक. तर वयाच्या पुराव्यासाठी आपल्याला कोणते कोणते कागदपत्रे लागणार आहेत, तर एक म्हणजे जन्माचा दाखला किंवा शाळा सोडलेला दाखला किंवा जन्मतारखेचा उल्लेख असलेले दहावी बारावीचे प्रमाणपत्र हे आपल्याला लागणार आहे. उमेदवाराकडे एक्स सर्व्हिसमॅन असल्याचे प्रमाणपत्र असावे. अर्थातच या पोस्टच आपल्याला एक्स सर्व्हिसमॅन साठी असणार आहे, त्यामुळे आपल्याला ते सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे. उमेदवाराचे सशस्त्र सेनांमध्ये कमीत कमी पंधरा वर्ष सेवा केलेली असणे इथं गरजेचं आहे. वरीलपैकी सर्व पात्रता निकष उमेदवाराने पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा त्याचा अर्ज हा बाद ठरवण्यात येईल. त्याच्यानंतर पात्र ठरलेल्या अर्जदाराचे निवडीचे निकष हे त्यानुसार गुणांकन आपलं होणार आहे. पन्नास पैकी गुणांकन असणार आहे, त्यापैकी चाळीस हे निवडीच्या निकषांसाठी आणि दहा गुणांसाठी आपली मुलाखत होणार आहे. समितीमार्फत निश्चित केले जातील आणि त्यानुसार अधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवाराचीच निवड केली जाणार आहे. तर हे मार्क असणार आहेत ते त्या समितीमार्फतच निश्चित केले जाणार आहेत. मुलाखतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांना मुलाखतीचा दिनांक आणि वेळ हे स्वतंत्रपणे कळवण्यात येईल, म्हणजे आपल्याला ईमेलद्वारे किंवा मोबाईल नंबरवर आपल्याला ते कळवलं जाईल. केवळ निवड झालेल्या उमेदवारांनाच मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या इच्छुक माजी सैनिक उमेदवारांनी महानगरपालिकेच्या W W W dot N M C dot government dot in या वेबसाईटवरून अर्ज डाउनलोड करून त्यांच्या या ईमेल I डीवर आपल्याला दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व कागदपत्रे मिळून एकत्रित एक पीडीएफ प्रतीसह आपल्याला सादर तिथं करायचं आहे. तर जे काही आपले डॉक्युमेंट्स असतील त्यांनी सांगितलेले ते सगळ्याची पीडीएफ बनवून आपल्याला त्यांच्या या दिलेल्या ईमेलवर आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तो तिथं सेंड करायचा आहे. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. तर याची जो, जो काही अर्ज असणार आहे म्हणजे ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.